महत्त्वाची बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. अरबी समुद्रात तयार झालेल्या चक्रीवादळामुळे वातावरणात मोठा बदल झाला असून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या मुसळधार पाऊस कोसळत आहे. मराठवाडा आणि विदर्भाला पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. पावसामुळे काही ठिकाणी शेतकरी सुखावला गेलाय तर काही ठिकाणी या पावसानं शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आणलंय. दरम्यान पुढील 3 ते 4 दिवस राज्यात पावसाची अशी स्थिती कायम राहणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्यानं व्यक्त केलाय. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे दररोजचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर IMDच्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे विदर्भातील नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम, भंडारा आणि यवतमाळ जिल्ह्यात तुफान पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला असून अतिदक्षतेचा इशारा देखील देण्यात आलाय. मुसळधार पावसाची शक्यता असल्यानं अतिदक्षतेचा इशारा देण्यात आलाय. विदर्भासह मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट असून उर्वरित राज्यात विजांसह जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातही आज मुसळधार पाऊस कोसळणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर उत्तर महाराष्ट्रातील धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर जिल्ह्याला देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तिकडे कोल्हापूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यातही पावसाच्या सरी कोसळणार आहेत. रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मुंबईसह उपनगरातही ढगाळ वातावरण राहणार असून तुरळक ठिकाणी पाऊस कोसळणार आहे. घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढणार असल्यानं पर्यटकांनी काळजी घ्यावी असा सल्लाही देण्यात आलाय. दरम्यान तुमचा भाग कोणता, तुमच्या भागातील पावसाची परिस्थिती कशी आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा.